नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज मेथीचे थेपले बनवते. त्यासाठी मी काय काय घेतले ते तुम्हाला सांगते. इथे एक जुडी मेथी मी थोडीशी पानं पिवळी झाली आहेत, धुवून बारीक कापून वगैरे घेतली आहे. आणि त्यासाठी इथे घेतले आहे बघा मी 5 हिरव्या मिरच्या आणि 8 लसूण यांची पेस्ट बनवून घेतली आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे थोडी, दही घेतलं आहे 3 चमचे, 2 चमचे ह्या चमच्याने 2 चमचे तीळ घेतले आहेत सफेद. इथे लाल मसाला घेतला अर्धा चमचा आणि हळद घेतली पाव चमचा. 2 चमचे या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. आणि 1.5 वाडगा मी मेथी घेतली आहे. म्हणजे ह्या वाडग्याने ना मी मेथी घेतली आहे 1.5 वाडगा, तर ह्याच वाडग्याने मी पीठ घेतलं आहे गव्हाचं 1.5 वाडगा. तुम्हाला जर बेसन नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल, पण बेसन टाकून जरा छान वाटतं. आणि चवीप्रमाणे मीठ. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया, त्याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया. ही मेथी आहे, ही मेथी टाकूया. आणि थोडं मिक्स करून घेऊया अगोदर. आणि पाणी कोमट आहे ना, कोमट करून पाणी याच्यामध्ये टाकायचं. आणि 2 चमचे तेल पण टाकायचं आपल्याला. जेवढे तुम्ही तेल टाकणार ना 2 चमचे, तेवढं ते मऊ होणार थेपले. आणि तुम्हाला कुठे बाहेर न्यायचे असतील ना तर तुम्ही दही नाही टाकलात तरी चालेल. मग तुम्ही त्याच्याऐवजी दह्याच्याऐवजी 1 चमचा अजून तेल टाका किंवा अजून 2 चमचे तेल टाका. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते, कोथिंबीर टाकून घेते. हे तीळ, मसाला आणि हळद. ही मिरची आणि लसूणची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि हे 3 चमचे दही. तसंच तेल टाकायचं आता 2 चमचे तेल टाकायचं.
आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं. आणि पीठ भिजवून घ्यायचं. एकदम नाही पाणी होतं याचं. मी दीड वाडगा मेथी होती म्हणून मी 1.5 वाडगा गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर मेथी कमी घ्यायची असेल तर 1 वाडगा मेथी घ्या आणि 1.5 वाडगा गव्हाचं पीठ घ्या. आता मी हे पीठ पहिलं भिजवून घेते. आता मी याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेते. 1 चमचा आणि थोडं टाकलं आणि परत त्या गोळ्याला लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि 10 मिनटं पीठ ठेवून द्यायचं भिजून. एवढ्या पिठाचे 23 गोळे झाले. जर ह्याच्यापेक्षा मोठा घेतलं ना तुम्ही तर मग कमी होणार. आणि हे फास्ट गॅसवर शेकवायचे, त्यामुळे कसं लाटून ठेवायचे. स्लो गॅसवर शेकवले ना तर ते मऊ नाही होणार. आणि जरूरत लागली ना तर पीठ लावायचं, पण जास्त पण नका लावू. आणि जास्त पीठ नाही लावायला लागत त्याला, कारण आपण तेल दही टाकलं आहे ना. बघा एवढ्या साईजचे एवढी पातळ केलेत मी. आता हे मी इथे 10-12 लाटून घेते अगोदर आणि नंतर एकसाथ शेकवून घेते. हे बघा सगळे माझे आता लाटून झालेत. आता मी शेकून घेते. तवा आता गरम झाला आहे आणि फास्ट गॅसवरच करायचे, मीडियमवर नाही करायचे. मीडियमवर केले तर मऊ नाही होणार ते. पटापट शेकवायचे, नाही तर परत ते करपून वगैरे जातील, त्यामुळे पटपट शेकून घ्यायचे.
पण व्यवस्थित सगळ्या बाजूने शेकवायचे. आणि हे दह्याबरोबर पण खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. मी आता टोमॅटो सॉस देणार अर्ध्याना, अर्ध्याना दही. हे बघा मंडळी, सर्व थेपले करून झालेत माझे आणि त्याच्याबरोबर ह्या मिरच्या पण फ्राय केल्या आहेत. आणि तुम्हाला दाखवते मी किती मऊ झाले आहेत ते आणि एकदम टेस्टी झाले आहेत हा, कारण मी आता जस्ट मुलीला दिले खायला. हे बघा, एवढे मऊ झालेत, गरम गरम आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.